कोकणातून फायदा एकच आहे, म्हणजे की तुम्हाला इथे येऊन शांतता मिळते. म्हणजे तुम्ही जर कॉर्पोरेट वर्कर असाल तर तुम्ही एक ब्रेक म्हणून वर्षातनं दोनदा तरी कोकण ट्रिप करावीच, काही पण म्हणा. कारण इथं पहिला तर नेटवर्क कमी असतो, त्यामुळे तुम्ही मोबाईलपासून दूर राहता, नेचर एन्जॉय करता आणि ट्रॅफिक कमी आहे, शांत रोड आहेत, वाहतुकीचा आवाज नाही, नुसता समुद्र, वाऱ्याचा आवाज येतो आणि समुद्रावर तर एवढी शांतता मिळेल. जर तुम्हाला असं प्रायव्हेट बीच मिळालाच तर तुम्ही फक्त शांत उभा राहा आणि फक्त एन्जॉय करा समुद्राचा. काही न बोलता फक्त तुम्ही शांततेत उभा राहिला, माइंड फ्रेश होतं, रिलॅक्स होतं, तुमचे सगळे मनातले थॉट्स क्लिअर होतात. त्यामुळं नक्कीच ट्राय करा तुम्ही. त्यामुळं कॉर्पोरेट वर्कर असाल तर Konkan is a must visit place.